आपण आपल्या किचनमध्ये मूगडाळ आणि थोडीशी चणा डाळ घालून असा एक कोथिंबिरीच्या वड्यांचा प्रकार करणार आहोत. कोथिंबिरीचे वडे करणार आहोत. त्याच्यासाठी आता या दोन्ही डाळी मी स्वच्छ धुवून भिजत घालणार आहे. त्यानंतर आपण वाटून त्याचं वडे बनवणार आहोत. मग पुढची कृती दाखवते. आधी डाळी भिजत घालूया. तर ही मूग डाळ आणि चणा डाळ साधारण 4 तास भिजत घालून ठेवली आहे. हे बघा, चांगली आपली भिजलेली आहे दोन्ही डाळी. तर मी या डाळीतलं पाणी काढून टाकणार आहे. आपण ही धुवून ठेवलेली आहे. त्या डाळीतलं पाणी काढून टाकून दोन्ही डाळी मिक्स करणार आहे आणि मिक्सरला वाटून घेणार आहे. एकदम गुळगुळीत वाटायचं नाही आहे, तर ते जाडसरच वाटायचं आहे. आता या दोन्ही डाळी मी मिक्सरच्या भांड्यात घेणार आहे. त्यामध्ये ओली मिरची घालणार आहे. 1-2 ओल्या मिरच्या घातल्या आहेत. या 5-6 लसूण पाकळ्या चिरून घातल्या आहेत, कारण त्या मिक्सरला वाटल्या जात नाहीत म्हणून. आणि हे 4 आल्याचे काप घातलेत. जिरं घालणार आहे. आता हे आपण वाटून घेऊया. घालता आता आपण हे वाटलेलं सगळं काढून घेऊया. हाताशिवाय काही नाही. आणि या पिठामध्ये थोडंसं रंगासाठी लाल तिखट घालणार आहोत, काश्मीरी तिखट, हळद, थोडा हिंग, जिरं आपण घातलंच आहे. मीठ मी हातानं घालणार आहे. भरपूर चांगली हिरवीगार अशी कोथिंबीर घालणार आहे. हे वडे आपण डाळ वडा कोथिंबीरीचा करणार आहोत. हे सगळं आपण छान मिक्स करून घेऊया. आपण आता हे मिश्रण तयार करून ठेवलं आहे. थोडा वेळ बाजूला ठेवणार आहे आणि मग तुम्हाला छोटे छोटे वडे तळून दाखवणार आहे. भरपूर कोथिंबीर घालून त्याचे आपण छोटे छोटे वडे तळणार आहोत. डाळ कोथिंबीर वडा, डाळ वडा. आता आपण छोटे छोटे वडे करून तळून काढणार आहोत. फार मोठे करणार नाही आहोत.
हे वडे वरण भाताशी, पिठलं भाताशी, मऊ भाताशी किंवा असेच चहाबरोबरही खायला छान लागतात. झटपट होणारी रेसिपी, सोपी रेसिपी आणि सगळ्यांना आवडेल अशी रेसिपी. फ्लेम ठेवायची नाही, मीडियम फ्लेम ठेवायची. आपले आहा सुंदर दिसतोय बघा वडा, फुगलाय पण छान टम्मो. बघा आपले आता हे वडे छान गोल्डन झालेले आहेत. आता आपण हे काढून घेणार आहोत. एकदम छान वरून क्रिस्पी आणि आतून मऊ असे वडे सुंदर. असे हातानंच करायचं, एका हाताचंच काम आहे. किती छान होत आहेत बघा, सुंदर.
हे आपले डाळ कोथिंबीर वडे खाण्यासाठी तयार आहेत. तर याचा मी व्हिडिओ कसा केला, डाळी किती घेतल्या होत्या, किती तास भिजवल्या, वाटल्या कशा, हा माझा व्हिडिओ तुम्ही पूर्णपणे बघा. आणि माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला, त्यावेळी याच्यापूर्वीसुद्धा मी तुम्हाला विविध वड्यांचे प्रकार दाखवलेले आहेत, ते सुद्धा तुम्ही बघा माझे व्हिडिओ. आणि माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद. वडा मी एक तुम्हाला फोडून दाखवते. हा वरून खरखरीत आहे एकदम असा, तुमच्याला दाखवते. आवाज येतोय ना, वरून खरखरीत आणि आतून एकदम छान असा सॉफ्ट असा आपला वडा खाण्यासाठी तयार आहे. नक्की करून बघा आणि मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. धन्यवाद.